एक दोन चार दिवसापूर्वी या लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांनी सिडको या विषयावर रान उठवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं आहे की सिडको ज्या त्या सिडकोच्या ताब्यात दिलं असं त्यांचं म्हणणं आहे की ते पूर्ण उद्ध्वस्त होईल, कोकण उद्ध्वस्त होईल, हे उद्ध्वस्त होईल. ठीक आहे, परंतु आता तुमच्या माध्यमातून मी इथल्या लोकांना मतदारांना सांगतो की सिडको हा विषय पूर्णपणे संपलेला आहे. कारण जो शासनाचा जी आर होता तो पूर्णपणे सांग तशा प्रकारचं पत्र मी आपल्याला दिलेलं आहे, म्हणजे तो रद्द करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वाचं म्हणजे माननीय विनायक राऊत आणि ते सगळे त्यांचा जो काय कंप आहे तो गेली दहा वर्ष या विनायक राऊतांनी भावनेच्या जीवावर राजकारण केलं. फक्त भावनेचे मुद्दे उठवायचे, लोकांना भावनिक करायचं आणि या अशा भावनिक मुद्द्यावर या पूर्णपणे मतदारसंघाचं बोलू नये तो शब्द, पण त्याने अक्षरशः वाटोळं केलं. या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या मतदारसंघाचं पूर्ण केलं, इथल्या लोकांचं केलं. त्यांचं उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, शिवडसारख्या प्रकल्पांना त्यांनी विरोध केला. लोकांना त्यांनी सांगितलं की त्या आणि त्यांचे आमदार वैभव सगळ्या लोकांनी सांगितलं की ती काच आहे, ती फुटेल, लोकांची घरं जातील, मंदिरं ताब्यात घेतली जातील, लोकांना विस्थापित केलं जाईल, उद्या अनेक तिथे आजार होतील, हा एक विषय केला. त्याच्यानंतर एअरपोर्ट सारखा जो विषय आहे त्या एअरपोर्टच्या विषयावर त्यांनी सुद्धा तशाच प्रकारचं रान उठवलं की एअरपोर्ट आला तर राणेंच्या पेन्सिलीच्या नोंदी आहेत, राणे आपली जमीन गिळंकृत करणार. म्हणजे असे ते भावनिक मुद्दे ते सातत्याने उठवतात आणि भावनिक मुद्द्याच्या आधारावर ते निवडणूक जिंकण्याचं काम करतात. परंतु शिवडसारखा प्रकल्प झाला असता त्याच्या रोजगार निर्मिती झाली असती. जर एअरपोर्ट, जर आता एअरपोर्टचं खरं लाज वाटते आम्हाला, एअरपोर्टमध्ये हेलिपॅड झालं त्याचं हे झालं, आज एअरपोर्ट झाला असता तर ह्या जिल्ह्याच्या आर्थिक सोबत सगळ्या गोष्टी होऊ शकल्या असत्या. परंतु त्या ठिकाणी त्या एअरपोर्टचं हेलिपॅड झालं त्याची जबाबदारी ते घेतील का? शिवडसारखा प्रकल्प होऊ शकला नाही त्याची ती जबाबदारी घेतील का? आणि हे सगळं विरोध करताना इथल्या लोकांचा रोजगाराचा प्रश्न कसा सोडवणार हे त्यांना माहीत नाही. ते राहतात कुठे? मुंबईमध्ये राहतात. म्हणजे राणेसाहेब पण मुंबईमध्ये राहतात, पण राणेसाहेबांची पूर्ण फॅमिली या जिल्ह्याच्या प्रत्येक कामात अग्रसर असते. ते आठ दिवसांनी चार दिवसात प्रत्येकाला संपर्क साधतात. आणि असं करत असताना सुद्धा फक्त भावनिक राजकारण करायचं. ज्याप्रमाणे सिवलचा मुद्दा उचलला, ज्याप्रमाणे चिपी एअरपोर्टचा मुद्दा उचलला, असं कोणी केलं त्यांना आता सिडकोचा मुद्दा उचलायचा होता आहे. परमेश्वर कृपे आणि शासनाने तो त्यांचा मुद्दा संपवलेला आहे. मी इथल्या जनतेला, इथल्या लोकांना, इथल्या मतदारांना आवाहन करतो की बघा, विनायक राऊत असेल, आमदार वैभव नाईक असेल, भावनेच्यावर जेव्हा राजकारण करून एक लोकांना भावनिक बनवून मतं मिळवण्याचं काम करणार आहे. माझे हात जोडून विनंती आहे, इथल्या भविष्यात इथल्या तरुणांना नोकरी द्यायची असेल, इथल्या भविष्यात या तरुणांना खऱ्या अर्थाने आर्थिक सुबत्ता यायची असेल तर काही रोजगार यायला पाहिजे. बघा, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, वीज पाणी रस्ते होतीलच, परंतु असंही आहे की वीज पाणी रस्ता होतील म्हणून पण गेल्या दहा वर्षात रस्त्याची जी दैनावस्था आहे, जी पाण्याचं दुर्भिक्ष झालं, ह्या सगळ्या गोष्टी सातत्याने ह्या मतदारसंघात अन्याय होतो. मी तुम्हाला सांगतो, विनायक राऊत ज्या मोठमोठ्याने बोलतात की सांगतात की मी असं आहे, मी तसं आहे सांगतात, यांना साध्या मंत्रिमंडळात सुद्धा उद्धव ठाकरेंनी शिफारस केली नाही. खरं म्हणजे मी कधीच बोलत नव्हतो विनायक राऊत, ती एक मर्यादा असते. मी आपल्याला मागे म्हणा, मी सभापती होतो, सभापती आमदार झाल्याच्यापूर्वी मी आमदार बोलतो, म्हणून तू चुकीच्या गोष्टी ज्या ठिकाणी उपस्थित होत असेल, भावनिक राज करून मतं मिळवण्याचं जे काम ज्या विनायक राऊत करत अतिशय दुर्दैवी आहे. मी इथल्या जनतेला आवाहन करेन की बस झालं. खऱ्या अर्थाने जर तुम्हाला हा जर जिल्हा सुजलाम सुफलाम करायचा असेल, गेल्या दहा वर्षात जे आपण भोगलं आपण भोगलं इथल्या जनतेने भोगलं, कुठल्या कार्यकर्त्याने भोगलं, कोणी भोगलं असं म्हणणं, इथल्या जनतेने जे काय भोगलं ना ते भोगता यावं नाही. त्यांच्या मागे असं कुठल्याही प्रकारचं शुक्लकाष्ट लागू नये, इथली आर्थिक सुबत्ता यावी, इथले इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं व्हावं, ह्यासाठी जर करायचं असेल तर आता आपला एकच नारा या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आपला एकच नारा, विनायक राऊत यांना हद्दपार करा, एवढंच करा, निश्चित या प्रकार होईल. भारतीय जनता पार्टी जे कोण उमेदवार देईल, जो युतीच्या माझा उमेदवार देईल, त्याचे सगळे कार्यकर्ते एक देण्याने काम करतील. आमच्या कार्यकर्त्यांनी सोसलंय, इथल्या जनतेने सोसलंय आणि आपल्या सगळ्यांचा निर्णय झालाय. कोणत्याही परिस्थितीत विनायक राऊत यांना या मतदारसंघातून हद्दपार करायचं आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, खरं म्हणजे आजच आहे ना, आज वाढदिवस आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या निश्चित शुभेच्छा देतो. हे आमचे खासदार आहेत, आमचे लोक, मी त्यांना शुभेच्छा देतो. म्हणून आता जो मतदारांचा लोकांचा कल बघतो आणि जे वाटतं, मला खात्री आहे की पुढच्या वेळेला मीच आणि इथली जनता खासदार विनायक राऊत यांना माजी खासदार अशा प्रकारच्या शुभेच्छा देतील. परमेश्वर करो तसंच घडो आणि इथली जी काही ज्या इन्फ्रास्ट्रक्चर सुधारा, इथल्या रोजगाराचा प्रश्न सुटावा, यासाठी इथल्या जनतेने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे राहावं असे मी आपल्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो.